सार्थ श्री दासबोध दशक सोळावा समास नववा नाना उपासना निरूपण. श्रीराम समर्थ. पृथ्वीमध्ये लोक नाना तयास नाना उपासना भावार्थे प्रवर्तले भजना ठाई ठाई. आपुल्या देवास भजती नाना स्तुती स्तवने करीती जे जे निर्गुण म्हणती उपासनेसी. याचा कैसाय भाव मज सांगिजे अभिप्राव से हा स्तुतीचा स्वभाव ऐसा आहे. निर्गुण म्हणजे बहुगुण बहुगुणी अंतरात्मा जाण सकळ तयाचे अंश हे प्रमाण प्रचित पहा. सकळ जनासी मानावे ते का अंतरात्म्यास पावते अधिकार परत्वे ते मान्य कीजे. श्रोता म्हणे हा अनुमान मुळी घालावे जीवन ते पावे पानोपान हे सध्या प्रचित. वक्ता म्हणे तुळशीवरी उदक घालावे पात्र भरी परिन धीरे निमिषभरी भूमी सभेदे. थोरा वृक्षास कैसे करावे शेंड्या पात्र कैसे न्यावे याचा अभिप्राव देवे मज निरोपावा. पर्जन्याचे उदक पडते ते तो मुळाकडे ते हाची पावेना तेथे काय करीते. सकळास मुळ सापडे ऐसे पुण्य कैचे घडे साधुजनाचे पवाडे विवेकी मन. तथापि वृक्षाचे नि पडिपाडे जीवन घालिता कोडे पडे ये गोष्टीचे साकडे काहीच नाही. मागील शंकेचे निरसन होता झाले समाधान आता गुणास निर्गुण कैसे म्हणते. चंचळपणे विकारले सगुणैसे बोलिले रते निर्गुण उरले गुणात. वक्ता म्हणे हा विचार शोधून पाहावे सारा सार अंतरी राहता निर्धार नाव नाही. विवेकेची तो मुख्य राजा आणि सेवकाचे नाव राजा याचा विचार समजा विवाद खोटा. कल्पांत प्रलयी जे उरले ते निर्गुण ऐसे बोलिले ते अवघेची झाले मायेमध्ये. सेना शार बाजार नाना यात्रा लहान थोर शब्द उठती अपार कैसे निवडावे. काळामध्ये पर्जन्य काळ मध्यरात्री होता निवळ नाना जीव बोलती सकळ कैसे निवडावे. नाना देश नाना भाषा मते भूमंडळ संख्याते बहुऋषी बहुमते कैसी निवडावी. वृष्टी होताच अंकुर सृष्टीवरी निघते अपार नाना तरू लहान थोर कैसे निवडावे. खेचरे भूचरे जलचरे नाना प्रकारची शरीरे नाना रंग चित्र विचित्रे कैसी निवडावी. कैसे दृश्याकारले नाना परी विकारले उदंडची पैसावले कैसे निवडावे. पोकळीमध्ये गंधर्व नगरे नाना रंग लहान थोरे बहु व्यक्ती बहुप्रकारे कैसी निवडावी. दिवस रजनीचे प्रकार चांदणे आणि अंधकार विचार आणि विचार कैसा निवडावा.
विसर आणि आठवण, नेमस्ता आणि बाष्कळपण, प्रच्युत आणि अनुमान येणे रीती. न्याय आणि अन्याय, होय आणि न होय, विवेके विण काय उमजो जाणे. कार्यकर्ता आणि निकामी, शूर आणि कुकर्मी, धर्मी आणि अधर्मी कळला पाहिजे. धनाढ्य आणि दिवाळखोर, सावा आणि तस्कर, खरे खोटे हा विचार कळला पाहिजे. वरिष्ठ आणि कनिष्ठ, भ्रष्ट आणि अंतर्निष्ठ, सारासार विचार स्पष्ट कळला पाहिजे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे नाना उपासना निरूपण नाम समास नववा. श्रीराम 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 श्रीराम.